पालघर जिल्ह्याप्रमाणेच रायगड जिल्ह्यामध्ये प्रकल्प येत आहेत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रकल्प येत आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात मायनिंगचे प्रकल्प प्रस्तावित केलेले आहेत. तर ह्या सगळ्या प्रकल्पांच्या परिणामी इथे जी जैवविविधता आहे, निसर्ग संपन्नता आहे, त्याची तर वाट लागणारच आहे, पण विशेषतः किनारपट्टीवर येणाऱ्या प्रकल्पांमुळे इथला मच्छीमार समाज आहे तो देशोधडीला लागणार आहे. तर सिमेंटच्या क्लिंकर पासून परत सिमेंट बनवण्याचे कारखाने आहेत हे आणि हे सगळे कारखाने लक्षात घ्या की अतिशय प्रदूषणकारी रेड कॅटेगरीमध्ये येणारे आहेत. या बंदरांतून येणाऱ्या कच्च्या मालावर आधारित वेगवेगळे प्रकल्प म्हणजे जसं आता म्हटलं की औष्णिक ऊर्जा प्रकल्प असतील, स्टील प्रकल्प असतील, बॉक्साईट प्रकल्प असतील, त्याचप्रमाणे ऑइल आणि हे क्रूड ऑइल आलं तर त्याच्यावर आधारित रिफायनरी आणि पेट्रोकेमिकल प्रकल्प असणार. नमस्कार, Max Maharashtra चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी doctor Mangesh Sawant, I I T मुंबईमधनं रसायनशास्त्रात मी पी एच डी केलेलं आहे आणि मागील साधारण पंधरा वर्ष कोकणापट्टीमध्ये येणाऱ्या विविध प्रदूषणकारी प्रकल्पांच्या विरोधात जनजागृती आणि जनआंदोलन याच्यामध्ये माझा समावेश आहे. यामध्ये जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प, आंबोळगड प्रकल्प, त्यानंतर नाणार येथील रिफायनरी आणि पेट्रोकेमिकल प्रकल्प, त्यानंतर बारसू रिफायनरी प्रकल्प आणि आता वाढवण तसेच मुरबे पोर्ट या प्रकल्पांच्या संदर्भात जनजागृतीचं आणि त्या प्रकल्पांना विरोध याचं काम सध्या चालू आहे. लक्षात घ्या मित्रांनो, कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. आपलं कोकण हे अत्यंत निसर्ग संपन्न आहे, जैवविविधता इथे मुबलक आहे. इथली लोकं म्हटलं तर अल्पसंतुष्ट, पण आपल्याला जे काय मिळतंय त्याच्यामध्ये समाधान मानणारी आहे. म्हणूनच इकडे तुम्हाला कोकणामध्ये Maharashtra च्या इतर प्रांतात किंवा देशात जशा आत्महत्या होतात तशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना आढळून येत नाहीत. तर अशा या कोकण प्रांतावर मागची काही दहा पंधरा वर्ष एकामागून एक प्रदूषणकारी, विनाशकारी अशा प्रकल्पांची संकट ओढवत आहेत. साधारण दोन हजार दहा पासून जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचं एक मोठं संकट रत्नागिरी जिल्ह्यात येऊ घातलेलं होतं. तो प्रकल्पाला त्याला तिकडनं स्थानिक जनतेने जोरदारपणे विरोध केला. आज पंधरा वर्ष झाली आहे, अजून जैतापूर प्रकल्प तिकडेच रखडलेला आहे. त्याचं काही काम पुढे सुरू झालेलं नाही आहे. फक्त एक कंपाऊंड आणि दोन चार बिल्डिंग्स एवढ्यावरच ते काम रखडलेलं आहे. मूळ प्रकल्पाला अजून कुठे सुरुवातही झाली नाही आणि ह्या दरम्यान ह्या प्रकल्पाची किंमतही प्रचंड वाढलेली आहे. ह्या ह्या प्रकल्प असा रखडलेला असतानाच नाणार प्रकल्प साधारण दोन हजार सतरामध्ये नाणारमध्ये रिफायनरी आणि पेट्रोकेमिकल प्रकल्प आणण्याचा केंद्र सरकारने प्रस्ताव आणला. स्थानिक जनतेने तिकडे एकत्र येऊन संघटितपणे त्याला विरोध करायला सुरुवात केली आणि नंतर मग उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात तो प्रकल्प तेथून रद्द करण्यात आला. पण गमतीची बाब अशी की नंतर पुढे काही वर्षांनी लगेच नाणारच्याच शेजारी बारसू सोलगाव या परिसरामध्ये परत रिफायनरी प्रकल्प आणण्याचं एक प्रकारचं षडयंत्र सुरू झालं. ते अजून चालू आहे, त्याचा काही निकाल लागलेला नाही आहे, म्हणजे प्रकल्प येणार किंवा जाणार. असं असतानाच परत तिकडे आता पालघर जिल्ह्याकडे वक्रदृष्टी शासनाची वळलेली आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये दोन मेगा पोर्ट्स सरकारने प्रस्तावित केलेले आहे. एक आहे वाढवण बंदर आणि दुसरा आहे मुरबे बंदर. ह्या दोन्ही बंदरात साधारण अंतर वीस किलोमीटरचं आहे फक्त आणि या दोन प्रकल्पांच्या मध्ये तारापूर अणुऊर्जा प्रकल्प आहे. डहाणू तालुका ज्यामध्ये हे वाढवण बंदर प्रस्तावित आहे तो पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील समजला जातो आणि त्यामुळे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पोल्युटिंग इंडस्ट्री आणण्यासाठी तिथे शक्य होत नाही. पण तरीही शासनाने त्यांचे प्राधान्यक्रम बदलून डहाणू बंदर हे इंडस्ट्री या कॅटेगरीमध्ये येत नाही असं सांगून तो प्रकल्प पुढे रेटण्याचा प्रयत्न केला. आता सध्या त्याच्याबद्दल कोर्टामध्ये केस चालू आहे, अजून कामाला तेवढा क्लिअरन्स मिळालेला नाही. पण स्थानिक जनतेमध्ये, स्थानिक विशेषतः मच्छीमार जनतेमध्ये ह्याचा याबद्दल प्रचंड रोष आहे. कारण तुम्ही बघितलं तर हे बंदर प्रकल्प जेव्हा येतात तेव्हा त्या परिसरातल्या स्थानिक जे मच्छीमार असतात तर त्यांच्या उपजीविकेच्या साधनावर मोठी बंधनं येतात. त्यांना मासेमारी करण्याचं त्यांचं क्षेत्र जातं, त्यांना जाण्या येण्यासाठी प्रयास पडतात आणि जे बंदर प्रकल्पांमध्ये होणारं प्रदूषण, जहाजांची आवक जावक याच्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्याच्यामुळे मच्छीमारांच्या मनामध्ये आणि तसेच इतरही शेतकरी आणि इतर जी जनता या परिसरात राहते त्याच्या त्यांच्या मनामध्ये या प्रकल्पांविषयी मोठा रोष आहे. तर दोनच दिवसांपूर्वी मुरबे येथे जे एस डब्ल्यूचं जे बंदर प्रस्तावित आहे ते बंदर खरं म्हणजे सातपाटी नावाची एक खाडी आहे, त्या सातपाटीच्या बाजूला आहे आणि सातपाटी या गावामधना तिकडे सर्वेक्षण करण्याचा दोन दिवसापूर्वी प्रयत्न केला गेला शासनाकडून, तेव्हा तिथल्या ग्रामस्थांनी, तिथल्या मच्छीमार बांधवांनी मोठ्या प्रमाणात पुढे येत अक्षरशः समुद्रात उतरून त्या सर्वेक्षण करणाऱ्या नौकेला अडवून आपला विरोध दाखवून दिला. किनारपट्टीवरचे हे जसे वेगवेगळे मोठमोठे प्र, प्रकल्प येतात तेव्हा त्याचा फटका मोठ्या प्रमाणात हा मच्छीमार बांधवांना, मासेमार बांधवांना बसतो. पण त्याचबरोबर या प्रकल्पांमधना, बंदर प्रकल्पांमधना जो कच्चा माल येतो त्या कच्च्या मालावर आधारित, मग तो कोळसा असेल, ते लोह खनिज असेल, ते बॉक्साईड असेल, याच्यावर आधारित तुमचे थर्मल ऊर्जा प्रकल्प, औष्णिक ऊर्जा प्रकल्प येतात, स्टील प्रकल्प येतात, ॲल्युमिनियम प्रकल्प येतात. तुम्ही जर सिमेंटचं छोटं प्रकारात म्हणजे आपण काय म्हणतो क्लिंकर सिमेंटचा आणला तर सिमेंटच्या क्लिंकर पासून परत सिमेंट बनवण्याचे कारखाने येतात हे. आणि हे सगळे कारखाने लक्षात घ्या की अतिशय प्रदूषणकारी रेड कॅटेगरीमध्ये येणारे आहेत. तर असे सगळे प्रकल्प हे रेड कॅटेगरीचे कोकणामध्ये येण्याचे प्रस्तावित आहेत आणि ते बरोबर खाड्यांच्या बाजूला येतात. म्हणजे या कारखान्यांमधलं जे एफ्लुएंट असतं ते खाड्यांमध्ये सोडलं जातं, खाड्यांचं पाणी प्रदूषित होतं आणि त्याच्यामधून ते तिकडे समुद्रात जातं. यामुळे खाडीमध्ये मासेमारी करणारे लोक, त्याचप्रमाणे समुद्रात मासेमारी करणारे लोक, मच्छीमार बांधव यांच्या उपजीविकेवर मोठा दुष्परिणाम होतो. माशांचं प्रमाण कमी होतं, मासे तिकडून स्थलांतरित होतात प्रदूषणामुळे आणि त्यांच्या उपजीविकेवर मोठा परिणाम होतो. आता ही जे शासनाची सागरमाला नावाची जी पॉलिसी आहे, धोरण आहे, त्याच्यानुसार संपूर्ण किनारपट्टीवर वेगवेगळ्या ठिकाणी बंदरं उभारण्याचं प्रस्तावित आहे. या बंदरांतून येणाऱ्या कच्च्या मालावर आधारित वेगवेगळे प्रकल्प, म्हणजे जसं आता म्हटलं की औष्णिक ऊर्जा प्रकल्प असतील, स्टील प्रकल्प असतील, बॉक्साईट प्रकल्प असतील, त्याचप्रमाणे ऑइल आणि हे क्रूड ऑइल आलं तर त्याच्यावर आधारित रिफायनरी आणि पेट्रोकेमिकल प्रकल्प असणार. आता केळवे परिसरात हे जे मुरबे बंदर आहे पालघर जिल्ह्यामधलं, त्याच्यामध्ये केळवे आहे, म्हणजे मुरबे बंदरापासून साधारण दहा एक किलोमीटर अंतरावर केळवे नावाचं गाव आहे, तिकडे रिलायन्सचं टेक्स्टाईल पार्क परत प्रस्तावित आहे. असे वेगवेगळे प्रकल्प इथे प्रस्तावित आहेत. तसंच पालघर जिल्ह्याप्रमाणेच खाली रायगड जिल्ह्यामध्ये प्रकल्प येत आहेत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रकल्प येत आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात मायनिंगचे प्रकल्प प्रस्तावित केलेले आहेत. तर ह्या सगळ्या प्रकल्पांच्या परिणामी इथे जी जैवविविधता आहे, निसर्ग संपन्नता आहे, त्याची तर वाट लागणारच आहे, पण विशेषतः किनारपट्टीवर येणाऱ्या प्रकल्पांमुळे इथला मच्छीमार समाज आहे तो देशोधडीला लागणार आहे. किनाऱ्यावर त्याचप्रमाणे आगरी समाज मोठ्या प्रमाणात राहतात, भंडारी समाज राहतो, इतर शेतकरी कुणबी समाज राहतो. या सगळ्यांच्या उत्पन्नाच्या साधनावर म्हणजे प्रदूषणामुळे तुमचे बागायतींचे उत्पन्न, तुमचं शेतीचं उत्पन्न या सगळ्यांवर दुष्परिणाम होणार. तिथल्या जमिनी मोठ्या प्रमाणात अक्वायर केल्या जाणार आणि ह्या प्रकल्पांमध्ये जे काम करण्यासाठी शासन सांगते की आम्ही एवढे रोजगार देणार, तेवढे रोजगार देणार, तुम्ही केवळ Maharashtra त, भारतात नाही, संपूर्ण जगभरात बघा, स्थानिक लोकांना कोण तिथल्या प्रकल्पांमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार मिळत नाही. नेहमीच कामगार हे बाहेरून आणले जातात, कारण स्थानिक कामगार असले तर संप होतात, त्यांच्या मागण्या असतात. या सगळ्या याच्यामुळे जगभरातच असा एक प्रकारचा ट्रेंड आहे, म्हणजे कल आहे की साधारणतः कामगार हे दुसऱ्या परिसरातून तिकडे आणले जातात, त्यामुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळतात. हा एक अतिशय चुकीचा आणि लोकांची दिशाभूल करणारा समज शासनाकडनं पसरवला जातो. मग अशा अवस्थेत स्थानिकांना मिळतं काय, तर त्यांचे असलेले उपजीविकेची साधनं जातात. येणाऱ्या प्रकल्पांमुळे तिथलं प्रदूषण होतं, प्रदूषणामुळे तुमच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होतात आणि जॉब पण मिळत नाही तिकडे, म्हणजे रोजगार पण मिळत नाही, कारण रोजगार परप्रांतीयांना मिळतात. मग अशा प्रकारचे हे जे प्रकल्प आहेत तर ते शासन का लादते, तर शासनाला सामान्य लोकांशी आता काही देणं घेणं राहिलेलं नाहीये, स्थानिकांशी काही देणं घेणं राहिलेलं नाहीये, तर त्यांना फक्त शासनाला देशाचा जीडीपी वाढवायचा आहे. कारण असे मोठमोठे प्रकल्प आले का ते देशाच्या जीडीपी वाढण्यात मोठ्या प्रमाणात भर घालतात आणि ही भर पण कमी कालावधीत घातली जाते. तर अशा ह्या सर्व प्रकल्पांमध्ये आता मुंबई आणि आपल्या कोकणापुरतं जर बोलायचं झालं तर ह्या प्रकल्पांमध्ये मोठ्या प्रमाणात काम करण्यासाठी परप्रांतीय अमराठी भाषिक कामगार इकडे ह्या प्रकल्पांमधनं येणार. आता हे जे कामगार येणार त्यांना राहण्यासाठी घरं लागणार. कामगार म्हणजे फक्त कामगार नाही, अधिकारी असतील, कामगार असतील, तर ह्यांना सगळं त्या परिसरात राहण्यासाठी तुम्हाला घरं लागणार. म्हणून मग ही तिसरी मुंबई येते, ही चौथी मुंबई येते. कोकणपट्टीमध्ये अकरा नवनगरं प्रस्तावित आहेत, म्हणजे सिंधू पालघरमध्ये दोन आहेत, रायगड जिल्ह्यामध्ये चार नवनगरं प्रस्तावित आहेत, रत्नागिरीत चार नवनगरं प्रस्तावित आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक, असे अकरा नवनगरं प्रस्तावित आहेत. तर ह्या सगळ्या ठिकाणी परप्रांतीय कामगारांची भरताड झाल्यामुळे स्थानिक भाषा, स्थानिक संस्कृती याच्यावर मोठाच परिणाम होणार आहे आणि हे सगळं काही शासन विचारात घेताना दिसत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तिसरी मुंबई आणि चौथ्या मुंबईचा जो उल्लेख झाला, तर मुंबई आणि उपनगर याची लोकसंख्या साधारण दोन हजार अकरा साली सव्वा कोटीच्या आसपास होती, ती आज दोन हजार पंचवीस साली सुमारे एक कोटीने वाढून दोन कोटी एकवीस लाखावर गेलेली आहे. तर ही जी लोकसंख्येत मागच्या पंधरा वर्षात जी वाढ झालेली आहे ती वाढ काही स्थानिकांमुळे झालेली नाही आहे, मुख्यतः ही वाढ ही परप्रांतीय लोकांमुळे झालेली आहे, अमराठी भाषिक लोकांमुळे झालेली आहे. शासन आता जे पहिलीपासून सक्तीची हिंदी भाषा Maharashtra त लादू पाहते आहे त्याचं कारण हेच आहे की पुढे हे जे मोठमोठे प्रकल्पांमध्ये काम करायला परप्रांतीय परप्रांतातून लोक येणार, मुख्यतः हे हिंदी भाषिक पट्ट्यातून येणार आणि त्यांच्या सोयीकरता Maharashtra तल्या मराठी शाळांमधना पहिल्यापासून हिंदी सक्तीचं धोरण हे शासन राबवण्याचा प्रयत्न करत आहे. केवळ हेच नाही, अशा आता तुम्ही जर लक्षात घेतलं तर मुंबईची लोकसंख्या ही दोन हजार अकरा मध्ये सव्वा कोटीपासून आता जी वाढली आहे दोन कोटी एकवीस लाखापर्यंत, ह्या चौदा वर्षात मुंबईच्या लोकसंख्या वाढीचा दर होता तो साधारण एक पूर्णांक सत्तेचाळीस टक्के एवढा होतो. भारतातील उत्तर प्रदेश या राज्याचा याच काळातील लोकसंख्या वाढीचा वेग हा एक पूर्णांक सदुसष्ट टक्के आहे. तर याच्या उलट Maharashtra चा लोकसंख्या वाढीचा वेग आहे तो भारताच्याही लोकसंख्या वाढीच्या वेगाच्या पेक्षा कमी एक पूर्णांक वीस टक्के आहे. असं असताना मुंबई शहराच्या वाढीचा वेग हा अचंबित म्हणजे अतिशय अचंबित करणारा आहे, कारण दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस या चौदा वर्षात मुंबई शहराच्या लोकसंख्या वाढीचा वेग पाच पूर्णांक अठ्ठावन्न टक्के इतका आहे, म्हणजे भारताच्या लोकसंख्या वाढीच्या सुमारे चार पट आहे. आता साहजिकच आहे की ही जी लोकसंख्या वाढ आहे ती मुंबईतील किंवा Maharashtra तील मराठी माणसांमुळे झालेली नाही, अमराठी भाषिक इथे येऊन त्यांच्यामुळे ही झालेली वाढ आहे. तर अशा ह्या अमराठी भाषिक लोकांसाठी, त्यातही मुख्यत्वे हिंदी भाषिक पट्ट्यातून येणाऱ्या लोकांच्या सोयीसाठी Maharashtra तील मराठी शाळांवर पहिलीपासून हिंदीची सक्ती केली जात आहे. आता मुख्यमंत्र्यांनी मागच्या आठवड्यात सांगितलं की चौथ्या मुंबईत सुमारे तीस लाख घरे बांधण्यात येतील. आता प्रत्येक घरामध्ये चार माणसं जर म्हटली तर चौथ्या मुंबईचं पॉप म्हणजे लोकसंख्या आहे ती सुमारे सव्वा कोटी होईल. तशीच तिसऱ्या मुंबईची लोकसंख्या सव्वा कोटी आणि मुंबईमधील लोकसंख्या जी मुंबई आणि उपनगरातची लोकसंख्या सव्वा दोन कोटी, असं सा जेव्हा साडेचार पाच कोटी पर्यंत जेव्हा तुमची लोकसंख्या मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनची होणार तेव्हा साहजिकच आहे की इथे मराठी भाषिक हा अल्पसंख्याक होणार आणि परप्रांतीयांची मेजॉरिटी साधारण ऐंशी नव्वद टक्क्याप्रमाणे होणार. असं असल्यावर पुढे शासनाचा याच्या मागे हा उद्देश असू शकतो की दिल्ली, गोवा यांच्याप्रमाणे मुंबई महानगरचं स्वतंत्र राज्य करणं, Maharashtra पासून हा प्रदेश वेगळा काढणं हे केंद्र शासनाचं एक दीर्घकालीन धोरण असू शकतं. त्याच्यामुळे मुंबईतील मराठी माणसाने मराठी हिंदी भाषेच्या सक्तीचा जो विषय आहे तो अतिशय विचारपूर्वक त्याचा विरोध केला पाहिजे, जोराने विरोध केला पाहिजे. पण त्याचप्रमाणे कोकणात हे जे सगळे वेगवेगळे प्रदूषणकारी प्रकल्प येत आहेत त्यांचा पण जोरदारपणे विरोध केला पाहिजे, कारण हे सगळे परस्परांशी निगडीत अशा गोष्टी आहेत. मला जे काय म्हणायचं होतं ते मी सांगितलेलं आहे. Maharashtra आणि मराठी भाषा ही केंद्रस्थानी ठेवून, मराठी माणूस हा केंद्रस्थानी ठेवून हा विषय मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. संतांच्या एक वचन आहे की, मला वाटते रामदास स्वामींचं वचन आहे की देवमस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा. तर आजच्या परिस्थितीत, Maharashtra तल्या आजच्या परिस्थितीत मी असं म्हणेन की Maharashtra मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा. धन्यवाद.